हा, ड्रेस चेंजवालं फुटेज मिळालं. हे ठेवून तिच्याकडे जेवढे पैसे तेवढे पैसे आम्ही घेऊ शकतो. मलाही पैशाची गरज आहे ना. ही संधी मला सोडायची नाहीये.
हं. हं, हं. हं, हं. हं. सर, तुमची तब्येत बरी नव्हती, आता बरी आहे ना सर?
आरती, घरी वहिनी आहे का?
नाही सर, अजून आली नाही. काही काम होतं का तिच्याकडे?
तुझ्याशी बोलायचं आहे जरा एकटीशी.
जवळ कोणी नाही आहे, बोला ना.
तुझ्या व्हॉट्सअपला मी एक व्हिडिओ पाठवला आहे, जरा बघून घे.
ओके सर, बघते. अ, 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 हं. हं, हं. हं, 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 हं.
हा व्हिडिओ आता माझ्याकडे आहे. माझी प्रत्येक गोष्ट तुला ऐकावी लागेल, नाहीतर पूर्ण व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून टाकेन मी. सगळी लोक बघतील मग.
काय सर, तुम्ही सगळं असं कराल असं वाटलंच नव्हतं सर. मी जेव्हा ड्रेस चेंज केला तेव्हा तुम्ही व्हिडिओ केला आणि आता तुम्ही ब्लॅकमेल करताय सर. हे खूप चुकीचं आहे सर.
काय बरोबर काय चुकीचं तू नको सांगू मला. मला आता 5 लाख रुपये दे. पैसे the less तर मेमरी कार्डला देऊन टाकेन, नाहीतर तुझं लाईफ स्पॉईल होऊन जाईल. जरा बघ.
सर प्लीज सर, असं नका करू सर. 5 लाख रुपये दिले तर परत नाही ना मागणार?
नाही नाही, त्यानंतर नाही मागणार. ठीक आहे, अगोदर तू कधी देणार ते सांग. जेवढ्या लवकर देशील तेवढं तुझ्यासाठी चांगलं आहे. काय झालं, गप्प झालीस?
लगेच कसे देऊ सर?
काय म्हणलीस?
मला जरा एक आठवडा वेळ द्या ना.
एक आठवडा नाही देऊ शकत मी. तुमच्या अकाउंटला 10 लाख रुपये आहेत हे तुझी वहिनी मला त्या दिवशी सांगत होती. त्याच पैशातले 5 लाख रुपये मला ट्रान्सफर करून टाक, सिंपल काम होऊन जाईल. तुला 2 दिवसाचा वेळ देतो. 2 दिवसात जर पैसे मिळाले नाहीत तर हा व्हिडिओ सगळी लोक एकत्र बघू शकतात. ठीक आहे, आलं का लक्षात मग?
सर ठीक आहे, ठीक आहे सर. 2 दिवसात मी तुम्हाला पैसे देऊन टाकेन.
असं बोल माझी जान.
मी पैसे जमवून तुम्हाला कॉल करते सर.
तू कॉल नको करूस, 2 दिवसानंतर मी तुला कॉल करतो. ठीक आहे, रेडी राहा.
हं. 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 हं.